सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 162 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता तन्वीकडे MD Khanna विरोधात सगळे पुरावे होते. ती त्याच्या पार्टीच्या दिशेनं निघाली. MD Khanna फार खुश होता. शॅम्पेनच्या बाटल्या फोडून तो आनंद व्यक्त करत होता. तसेच एकीकडे सपना कधी पार्टीमध्ये एंट्री करते याची वाट पाहत होता. त्याला तर सपनाचं वेडच लागलं होतं आणि आता तो सगळ्यांना माईक घेऊन बोलत होता. Good evening everyone, welcome. तुम्हा सगळ्यांचं आजच्या या पार्टीमध्ये स्वागत आहे. तसंच सगळ्या मीडियाचं आणि कॅमेरामनचं लक्ष त्याच्याकडे वळलं. सगळेजण तो काय बोलतोय त्याचा शब्द ना शब्द टिपून घेण्यासाठी तयार होते. त्यानं शहरातल्या सगळ्या न्यूज चॅनलला इन्व्हाइट केलं होतं या पार्टीसाठी. शहरातले सगळे प्रसिद्ध बिझनेसमनसुद्धा बोलावले होते. त्याचे जुने नवे मित्र मैत्रिणी आले होते आणि तो बोलू लागला. आज ही पार्टी मी एका खास गोष्टीचं सेलिब्रेशन करण्यासाठी आयोजित केली आहे. माझ्यासाठी हा खूप मोठा विजय आहे. इथपर्यंत येण्यासाठी मी खूप मेहनत घेतली आहे. खन्ना इंडस्ट्री नेहमीच प्रामाणिकपणे काम करते आणि त्याचंच फळ म्हणून आज माझं आणखीन एक प्रोजेक्ट मंजूर झाला आहे आणि आता दुप्पट वेगाने मी प्रगती करणार आहे. तो असं बोलत होता आणि इतक्यात त्याच्या चेहऱ्यावर फ्लॅश पडला. त्याचे डोळे त्या प्रकाशानं दिपले आणि त्यानं डोळ्यावर हात आडवा लावला आणि समोरच्या मोठ्या स्क्रीनवर त्याचे सगळे पुरावे एक एक करून अख्ख्या जगाला दाखवायला सुरुवात झाली. अर्जुनने गोळा केलेले एक एक सगळे पुरावे त्या मोठ्या स्क्रीनवर दिसत होते. तसे पार्टीमध्ये एकच गडबड उडाली. सगळेजण एकमेकांकडे पाहून कुजबूज करू लागले. मीडियावाले कॅमेरा घेऊन सरसावले. ही तर खूप मोठी ब्रेकिंग न्यूज होती आणि सगळ्यांनी त्याचं लाईव्ह टेलिकास्ट सुरू केलं, कारण ही खूप मोठी संधी होती प्रत्येक चॅनलवाल्यांसाठी आपल्या चॅनलचा TRP वाढवण्याची. आणि हे सगळं पाहून मोहित खन्ना हादरला आणि मनात म्हणाला, मी तर हे सगळे पुरावे नष्ट केले होते, मग हे सगळं काय आहे? आणि इतक्यात सपनाने त्याच्याकडून घेतलेलं ओरल कन्फेशन समोर आलं. MD Khanna दारूच्या नशेत अर्जुनविषयी बडबडत होता. अर्जुन देसाई, त्याला तर मी जमिनीत गाडला आहे. त्याचा ॲक्सिडेंट मीच करून आणला. तो मला संपवायला निघाला होता. आजपर्यंत त्यानं अनेक जणांना संपवलंही असेल, पण माझ्याशी पंगा घेणं त्याला खूप महाग पडलं. आणि हे ऐकून सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. शहरामध्ये, देशामध्ये जे सगळे न्यूज पाहत होते त्या सगळ्यांचे डोळे विस्फारले. ऑफिस, घर, दुकान, मॉल सगळीकडे आता एकच बातमी दिसत होती.
मी अर्जुन देसाईवर हल्ला केला. मला त्याला संपवायचा होता, पण तो कोमात गेला. आता तो कोमातून बाहेर येणं शक्य नाही. खूप मेहनतीनं त्यानं माझ्या विरोधात सगळे पुरावे गोळा केले होते, पण शेवटी काय झालं? माझे हात फार वरपर्यंत पोहोचले आहेत. मी बोर्ड ऑफ असोसिएशनमधल्या बाकी सगळ्या मेंबर्सला मॅनेज केलं होतं. पाण्यासारखा पैसा दिला मी त्या मेंबर्सना आणि त्याच्या नाकावर टिच्चून हे प्रोजेक्ट मंजूर करून घेतलं. आजकाल पैसा फेकला की सगळं काम होतं. पोलीस, वकील सगळे मॅनेज करता येतं. कायदासुद्धा खिशात घालता येतो, असं बोलून त्यानं एक प्रकारे सगळ्यांचीच लायकी काढली होती. इमानदारी, प्रामाणिकपणा, कायदा सुव्यवस्था सगळ्यांनाच तो कमी लेखत होता असं दिसत होतं. आतापर्यंतचे सगळे प्रोजेक्ट मी असेच मिळवले आहेत. कमी वेळात सक्सेसफुल होण्याचा मंत्र आहे तो. पैसा बोलतो आणि पैसा चालतो. साल्याला मी ऑफर दिली होती माझा एजंट पाठवून, पण त्याचं रक्त प्रामाणिक होतं असं तो म्हणाला. खूपच प्रामाणिक होता ना. त्यानं माझं प्रपोजल नाकारलं, माझा अपमान केला आणि मला संपवण्याची भाषा तो बोलत होता. पण आता काय झालं? आता त्याच्या प्रामाणिकपणाची बॉडी हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेत आहे आणि त्याच्या प्रामाणिकपणाचं रक्त आता त्याच्या वडिलांना भेटायला थेट स्वर्गात जाणार. आता हे सगळं ऐकून बोर्ड ऑफ असोसिएशनमधल्या सगळ्या मेंबर्सचे धाबे दणाणले. आता त्यांच्या सगळ्या कारकिर्दीवर शंका घेतली गेली होती. त्यांची चौकशी सरकारतर्फे होणार होती. सगळे राजकारणीसुद्धा हादरले होते. आणि आता सगळ्यांनी कॅमेरे वळवले मोहित खन्नावर. त्याचा चेहऱ्याचा रंग तर कधीच उडाला होता. तरीही तो ओरडत म्हणाला, कोण आहे हे? कोण अशी चेष्टा करत आहे? हे सगळं खोटं आहे. मी असं काहीही केलं नाही. सिक्युरिटी गार्ड कोण आहे तिकडे? कोणाची हिंमत झाली हा मजाक करण्याची? तो स्वतःला झाकण्याचा दुबळा प्रयत्न करत होता आणि तो म्हणाला, कोण करत आहे हे सगळं? हिंमत असेल तर समोर ये. आणि इतक्यात त्याच्या समोर एक व्यक्ती आली. काळी साडी घातलेली, मॅचिंग काळा ब्लाऊज, गळ्यात मंगळसूत्र, दोन्ही हात रिकामे आणि केस मोकळे. आज ती त्याच्या कर्दनकाळासारखी वाटत होती. जणू काही काली माताच अवतारली आहे त्याचा विनाश करण्यासाठी असं वाटत होतं. तिचा चेहरा करारी दिसत होता आणि डोळे लाल. अशा अवतारात तन्वी त्याच्यासमोर आली आणि म्हणाली, मी केलं आहे हे सगळं. तसं सगळ्यांनी तिच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. मी मिसेस तन्वी अर्जुन देसाई. आणि MD Khanna हादरला. मिसेस तन्वी देसाई, तू? असं तो अविश्वासाने म्हणाला. हो मी, असं म्हणून तन्वी त्याच्या अगदी समोर आली. कंप्लीट फेस टू फेस त्याच्या समोर जाऊन उभा राहिली आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून रागानं बघत होती. आणि सगळेजण हे पाहत होते.
ते सुद्धा लाईव्ह. तिच्या डोळ्यातली आग बघून मोहित खन्ना आतून हादरून गेला आणि तन्वीने त्याच्या एक सणसणीत कानाखाली वाजवली आणि त्याचा आवाज काही क्षण त्या पार्टी हॉलमध्ये घुमत होता. काही काळाच्या आतच तन्वीने पुन्हा दुसरी कानाखाली वाजवली आणि MD खन्नानं गाल पकडून तिच्याकडे रागात पाहिलं आणि तन्वी म्हणाली, मजाक तर तू लावला आहेस कायद्याचा, तू खिल्ली उडवली आहेस प्रामाणिकपणाची. आणि फक्त तूच नाही, तुझ्यासारखे आणखी खूप जण आहेत जे असंच समजतात की ते काहीही करतील आणि त्यांना कधीच शिक्षा होणार नाही. पण हा तुझा भ्रम आहे. तू माझ्या अर्जुनच्या जीवावर उठला होतास. पाठीवर वार तर तू करतोस. Arjun Desai face to face लढतात, चॅलेंज देऊन छाताडावर पाय देतात. पाठीवर वार तर तुझ्यासारखे पळपुटे करतात. तुझं रक्त अप्रामाणिक आहे. अर्जुन देसाई यांच्या अंगात त्यांचं पिढीजात प्रामाणिक रक्त आहे. त्यांचा प्रामाणिकपणा, सचोटी आणि इमानदारी ही वारसा हक्काने मिळाली आहे त्यांना. आणि आज तू चक्क प्रामाणिकपणा संपवायला निघाला होतास. पण तू हे विसरलास की तू फक्त एक चिल्लर आहेस अर्जुनसमोर. तुझ्यात हिंमत असती तर तू समोरासमोर येऊन लढला असता. त्याच्यावर जीवघेणा हल्ला केलास, पुरावे नष्ट केलेस. तो आता कोमात आहे आणि तू बाहेर शेर बनतोस. एका हॉस्पिटलमध्ये जगण्यामरण्याची लढाई लढणाऱ्या माणसावर तू हसतोस. पण तू हे विसरलास, अर्जुन एकटा नाही, त्याची बायको त्याच्यासोबत आहे. मी तुला सहजासहजी सोडेन असं वाटलं होतं का तुला? आज तुझा खरेपणा, तुझा प्रामाणिकपणा, तू किती मेहनती आहेस हे सगळं अख्ख्या जगानं बघितलं आहे आणि ऐकलं सुद्धा आहे तुझ्या तोंडून. आता तरीही तू म्हणशील का हे सगळं खोटं आहे? आता MD खन्नाचे सगळे दरवाजे बंद झाले होते. त्याची बोलती बंद झाली होती, कारण त्यानं सगळे गुन्हे त्याच्या तोंडाने कबूल केले होते आणि त्याला मदत करणाऱ्या प्रत्येकाचं नाव त्यानं घेतलं होतं. आणि हे सगळं सपनानं केलं आहे हे लक्षात यायला त्याला वेळ नाही लागला. आणि त्यानं खिशातून बंदूक काढली आणि तन्वीच्या डोक्यावर पकडली. तसं तिच्या पाठीमागूनच गाडीमध्ये तिचा पाठलाग करणाऱ्या अतुल आणि कुणालला टेन्शन आलं. आता काय होणार म्हणून सगळ्यांनी डोळे विस्फारले. मीडियावाले गडबडले, कॅमेरे घेऊन पळत सुटले. सगळे गेस्टसुद्धा पळून गेले. तिच्यासोबत आलेले पोलीस इन्स्पेक्टर आणि दोन कॉन्स्टेबल MD खन्नाला म्हणाले, मिस्टर खन्ना, बंदूक खाली टाका, कायदा हातात घेऊ नका. आणि त्यानं एक गडगडाटी हास्य केलं आणि म्हणाला, MD Khanna म्हणतात मला. मी तर मरेनच, पण तुलाही जिवंत सोडणार नाही. मी सहजासहजी हार मानत नाही. अर्जुन देसाई आता कोमातून बाहेर तर येणारच नाही, पण त्याच्या आधी तुला जग सोडून जावं लागेल. मग तो सुद्धा येईलच तुझ्या मागे मागे. त्यानं तिच्या कपाळावर बंदूक पकडली होती, पण ती तरीही त्याच्या डोळ्यात डोळे घालूनच पाहत होती. आता MD खन्नाला वाटलं होतं की तो जिंकला आणि त्यानं पिस्तुलाच्या ट्रिगरवर बोट ठेवलं.
आणि इतक्यात कोपऱ्यातून कोणीतरी रिकामी शॅम्पेनची बाटली उचलली आणि MD खन्नाच्या हातावर नेम पकडला पिस्तूलवर मारण्यासाठी. पण त्याआधीच तन्वीनं काय केलं काय माहीत, पण पापणी लवायच्या आत दुसऱ्या सेकंदाला ती पिस्तूल तन्वीच्या हातात होती आणि MD खन्नाच्या कपाळावर तिने ती पिस्तूल रोखलेली होती. अतुल, कुणाल डोळे फाडून बघत होते. कॉन्स्टेबल आणि इन्स्पेक्टरसुद्धा तसेच पाहत होते. आणि शॅम्पेनची बाटली मारण्यासाठी उचललेले हात जाग्यावर थांबले आणि कोणीतरी गालातच हसलं. आणि त्याचे डोळे अभिमानानं चमकले. तिचं कौतुक त्याच्या डोळ्यात दिसत होतं. आणि MD खन्नाचा हात तसाच रिकामा होता, तन्वीच्या समोर पकडलेला. तिनं अत्यंत विलक्षण चपळाईनं त्याच्या हातातून बंदूक हिसकावली होती. ब्लॅक बेल्ट कराटे होती तन्वी, हे त्याला कुठं माहीत होतं. ही वाघीण वाघापेक्षा डेंजर आहे आणि जखमी वाघीण तर फारच डेंजर असते. त्यानं तिच्या वाघाला जखमी केलं होतं आणि वाघीण पिसाळली होती. अतुल कुणालच्या कानात हळूच म्हणाला, कुणाल सर, मला जरा चिमटा काढता का? हे काय आहे? अहो, ही पिस्तूल बघून माझी टिंबटिंब ओली व्हायची वेळ आली आणि मॅडमनी तर चक्क खेळण्यासारखी हातात पकडली. ही बंदूक नक्की खरी असेल ना? कुणालसुद्धा अविश्वासानं म्हणाला, अतुल, तूच मला चिमटा काढ, कारण ही माझीच बहीण आहे का जिला मी लहानपणापासून ओळखतो, तिच्या जन्मापासून. यावर माझा विश्वास बसत नाही. ही इतकी डेंजर कधीपासून झाली? आधी नव्हती अशी. अतुल दातानं नख खात म्हणाला, संगतीचा परिणाम अर्जुन सरांच्या. पण ही फाईट वगैरे आणि मॅडम? कुणाल म्हणाला, ब्लॅक बेल्ट कराटे आहे ती. अतुल आश्चर्यानं म्हणाला, व्हॉट? काय सांगता काय? खरं तर आपण त्यांच्या मागे आलो होतो, त्यांना आपली गरज असेल म्हणून, पण मला वाटतं आता आपल्यालाच त्यांची गरज लागणार आहे. आणि आता तन्वीनं खन्नाच्या कपाळावर पिस्तूल रोखली आणि म्हणाली, आता मी तुला सोडणार नाही. आणि इन्स्पेक्टर म्हणाले, तन्वी मॅडम प्लीज, तुम्ही कायदा हातात घेऊ नका, याला शिक्षा होणारच, ती सुद्धा कायद्यानं. आणि कुणालही समोर आला आणि म्हणाला, तन्वी प्लीज, असं काही करू नकोस, ती पिस्तूल खाली टाक. नाही कुणाल, मी सोडणार नाही त्याला. त्यानं माझ्या अर्जुनचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे तो कोमात आहे, माझ्यापासून आर्यनपासून दुरावला आहे. आज याच्यामुळं आमचा अर्जुन आमच्यासोबत नाही. काय दोष होता त्याचा? वाईट प्रवृत्तींना आळा घालत होता तो, हाच दोष होता का त्याचा? याला मारूनच अर्जुनला बरं वाटणार असेल तर मी त्याला मारणार, मला फाशी झाली तरी चालेल. तन्वी आता कुणाचंच ऐकणार नाही असं वाटत होतं. खन्नासुद्धा घाबरला होता तिचा अवतार पाहून आणि खरंच ही खूप डेंजर आहे असं त्याला वाटलं.
आणि कुणाल म्हणाला, तन्वी प्लीज असं काही करू नकोस. अतुल सुद्धा म्हणाला, मॅडम प्लीज, तुम्ही असं काही करणार नाही. अर्जुन सर कोमातून बाहेर आले तर त्यांना काय वाटेल? तुम्ही जेलमध्ये गेलात आणि ते कोमातून बाहेर आले तर ते सगळं उद्ध्वस्त करून टाकतील. कुणाल म्हणाला, तन्वी तुला आर्यनची आणि अर्जुनची शपथ आहे. आणि त्या दोघांची शपथ ऐकून तन्वी थोडी हळवी झाली. इन्स्पेक्टर समोर आले आणि म्हणाले, मॅडम प्लीज पिस्तूल द्या. तिने ती पिस्तूल इन्स्पेक्टरच्या हातात दिली. त्यांनी MD खन्नाला बेड्या ठोकल्या आणि त्याला तुरुंगात घेऊन गेले. आता त्याला जेल तर होणारच होती, शिवाय अर्जुनच्या खुनाचा प्रयत्न केला म्हणून आणखीन शिक्षा होणार होती. आता जे ते तन्वीचं कौतुक करत होतं घरात बसूनच टीव्हीवर बघून. आता उद्याच्या न्यूजपेपरमध्ये सगळीकडे तन्वीचीच बातमी असणार होती, कसलीच शंका नव्हती. आधुनिक सावित्री असं हेडिंग असणार होतं. अर्जुनच्या प्रामाणिकपणाचं सुद्धा कौतुक होत होतं. त्याला सन्मानाने पुन्हा बोर्ड ऑफ असोसिएशनमध्ये बोलावण्याची तयारी सुरू होती, पण अर्जुन कोमात होता. आता अतुल आणि कुणाल तन्वी परत आले. दुसऱ्या दिवशी संडे होता तरी कामं पेंडिंग होती म्हणून अतुल आणि तन्वी ऑफिसला गेले होते. ती बातम्या बघत होती, न्यूजपेपर पाहत होती. आधुनिक सावित्री हेडिंग छापूनच कौतुक चाललं होतं. बायको असावी तर अशी हीच चर्चा सुरू होती. अतुल म्हणाला, मॅडम तुम्ही खूप ग्रेट आहात बरं का, मी तर घाबरलोच होतो. तन्वी थोडंसं हसली आणि म्हणाली, खोट्याचं आयुष्य जास्त नसतं अतुल, ते दीर्घकाळ टिकत नाही. सत्य नेहमीच प्रखर असतं. ते थोडं लेट समाजासमोर येतं, पण जेव्हा ते तळपतं तेव्हा त्याचा प्रकाश सहन होत नाही. अर्जुनच्या बाबतीतही तेच झालं. त्याचा प्रामाणिकपणा आणि खरेपणा पुन्हा एकदा समाजासमोर आला आहे. अतुल म्हणाला, मॅडम तो तुमच्यामुळे आज सरांना न्याय मिळाला आहे आणि तो तुम्ही मिळवून दिला आहे. सरांना नक्कीच आनंद होईल हे ऐकून. आणि तन्वी निराश होऊन म्हणाली, अतुल या सगळ्या कौतुकाचं काय करू मी? मला माझं कौतुक फक्त अर्जुनच्या डोळ्यात पाहायचं आहे आणि ते कौतुक मला कधी दिसेल काय माहीत. असं म्हणून तिने तिचा चेहरा ओंजळीत लपवला. तिचा कंठ दाटून आला होता अर्जुनच्या आठवणीनं. आणि इतक्यात केबिनच्या बाहेरून may I come in madam असा आवाज आला आणि तो आवाज तिला फार ओळखीचा वाटला. तन्वी झटकन चेहऱ्यावरून हात बाजूला केला आणि आश्चर्यानं दरवाजाकडे पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. आणि अर्जुन, अर्जुन, हा अर्जुनच होता. अतुल तू ऐकलंस ना त्याचा आवाज? असं म्हणून ती केबिनच्या बाहेर पळाली.